पूजेला बसल्यावर आधी मान मोरेश्वर बाप्पांचा. पूजेला बसल्यावर आधी मान मोरेश्वर बाप्पांचा. रावांचे नाव घेते, आशीर्वाद असो आम्हाला सर्वांचा. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा. राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस. राव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस. लग्नाचे आहे हे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व. लग्नाचे आहे हे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व. रावांचे नाव घेते, ऐकताना सर्व. सत्यनारायणाची पूजा जोडीने मनोभावे करते. सत्यनारायणाची पूजा जोडीने मनोभावे करते. रावांसाठी मी दीर्घ आयुष्याची कामना करते. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण. रावांचे नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.